यूट्यूबवरील माझ्या आध्यात्मिक चॅनलमध्ये अमृताचे डोही यामध्ये तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. सर्वप्रथम मी तुम्हाला अशी विनंती करते की तुम्हाला माझे प्रोग्रॅम्स आवडत असतील तर कृपया तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजच्या माझ्या एपिसोडचा विषय आहे यज्ञसंस्था किंवा यज्ञ म्हणजे काय. वैदिक काळामध्ये यज्ञकर्म केली जात असत हे आपल्याला ऐकून माहिती आहे. त्या काळी यज्ञसंस्थेला खूप मोठं महत्त्व दिलं गेलं होतं. मनुष्याचं चांगलं किंवा वाईट करण्याची शक्ती ही अगम्य अशा निसर्ग शक्तीकडे आहे असं ऋषीमुनींना वाटत असे आणि त्यामुळे त्या निसर्ग शक्तींना देवतांचं रूप दिलं गेलं आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी म्हणजे देवतांना प्रसन्न करण्यासाठी यज्ञाग्नीमध्ये काही समर्पित करून आहुती देऊन देवतांना प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न केला जाईल. अशा पद्धतीनं आपल्या अनेक भौतिक इच्छा कामना या पूर्ण व्हाव्यात म्हणून सुद्धा यज्ञ बहुतांशाने केले जात असत. बहुतेक यज्ञ हे आपल्या काही गोष्टी आपल्याला जर हव्या असतील त्यासाठी जरी केले जात असत तरी त्यामध्ये समाज विकासासाठी सुद्धा यज्ञ करण्याची परंपरा होती. यज्ञसंस्थेमुळे समाजातील विविध घटक एकत्र येत असत आणि त्यांच्यामध्ये बौद्धिक अनेक वेगवेगळे विचारांवर चर्चा होत असे. आपल्याकडे जी गोत्र पद्धती आहे किंवा गोत्र संस्था जी आहे ती या यज्ञसंस्थेमुळेच निर्माण झाली असंही मानण्यात येतं. म्हणजे यज्ञसंस्था ही सगळ्या समाजाला एकत्र आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जात असे. पण यज्ञ म्हणजे निव्वळ कर्मकांड नाही किंवा यज्ञ म्हणजे बाबा आहुती देणं, यज्ञाग्नीमध्ये काहीतरी अर्पण करणं एवढाच त्याचा अर्थ होत नाही. यज्ञाचे अनेक प्रकारचे अर्थ त्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत.
उदाहरणार्थ, यज्ञ करताना आपण इदम न मम असं म्हणत जी आहुती देतो ना, त्याच्यामध्ये खूप मोठा अर्थ भरलेला आहे बरं का. इदम न मम म्हणजे काय, हे माझं नाही असं म्हणत आपण ती आहुती देतो. म्हणजे त्याचा अर्थ काय होतो की मला जी काही संपत्ती मिळते, मला जे वैभव मिळतं ते माझं एकट्याचं कधी असत नाही. त्यातील थोडा वाटा समाजासाठी, लोककल्याणासाठी राखून ठेवणं, त्याचं भान मनामध्ये ठेवणं, सामाजिक बांधिलकी त्यामध्ये लक्षात घेणं आणि त्याप्रमाणे प्रत्यक्ष वागणं म्हणजे यज्ञ ही संकल्पना आहे. म्हणजेच काय, तर त्यागावर आधारलेली आपली यज्ञसंस्था आहे बरं का. प्रत्येकानं आपल्याला जी काही मिळकत येते, जे काही आपण मिळवतो त्यातला थोडासा भाग तरी समाजाच्या कल्याणासाठी राखून ठेवणं म्हणजे यज्ञ करणं आहे. प्रत्येकानं आपापला स्वधर्म नीट व्यवस्थित नीतिमत्तेने करणं म्हणजे सुद्धा यज्ञच होतो. कारण यज्ञाचा दुसरा अर्थ काय, ज्याचं त्याचं आपापलं कर्तव्य म्हणजे यज्ञ. मग या दृष्टीनं जर बघितलं तर आत्ताच्या युगात आपला नोकरी, धंदा, व्यवसाय हे सुद्धा आपण यज्ञ स्वरूप मानायला हवेत. ते अत्यंत प्रामाणिकपणे नीतिमत्ता बाळगून आपण कर्तव्य कर्म करतोय अशा श्रद्धेने ती केली की ती यज्ञ होऊन जातात. यज्ञामध्ये विश्वात्मक भाव त्याच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. म्हणजे काय, फक्त माझ्यापुरतं मी बघायचं नाहीये, पूर्ण विश्वाचं कल्याण होऊ दे अशी मनामध्ये चांगली इच्छा ठेवणं म्हणजे यज्ञ करण्यासारखं आहे. यज्ञ म्हणजे ज्याचा त्याला आपापला त्यांचा वाटा देणं म्हणजे यज्ञ आहे. म्हणजेच काय, थोडक्यात एकट्या माझ्या स्वतःच्या स्वार्थाचा मी विचारच करता कामा नये. का? कारण मी या समाजामध्ये आलो, मला जी प्रतिष्ठा मिळते, मला जे इन्कम मिळत आहे, वैभव मिळत आहे, ते माझं एकट्याचं असूच शकत नाही. त्यासाठी कितीतरी लोकांचा डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली त्याला हातभार लागलेला आहे. ही मनामध्ये जाणीव ठेवून सगळ्यांच्या प्रती, समाजाप्रती, देशाप्रती कृतज्ञ राहणं म्हणजे सुद्धा यज्ञच आहे. म्हणूनच यज्ञ असं इन्सिस्ट करतो की तुम्ही तुमच्या मिळकतीचा काही हिस्सा हा लोककल्याणासाठी राखून ठेवणं हे तुमचं कर्तव्य आहे.
बघितलात, आपल्याला किती एक अशी संकुचित त्याच्याबद्दल संकल्पना होती की हे काय नुसतं निव्वळ कर्मकांड आहे, याच्यामध्ये यज्ञामध्ये तो अग्नी निर्माण केला जातो, मग त्याच्यामध्ये काहीतरी आहुती दिली जाते, एवढ्यापुरतंच आपल्याला वाटू शकतं. पण तसं नाही आहे. अतिशय खोल असा अर्थ यज्ञ हा संकल्पनेत भरलेला आहे. आणि म्हणूनच आदी शंकराचार्यांनी सुद्धा यज्ञाचं महत्त्व जाणून त्यांनी पंचायतन पूजेबरोबरच पंचयज्ञसुद्धा त्यांनी निर्माण केले. म्हणजे काय, पंचायतन पूजा म्हणजे काय, तर त्यावेळेला लोक वेगवेगळ्या दैवताची पूजा करत असत, कोणी विष्णूची, कोणी शिवाची, कोणी गणपतीची, आणि त्यावरनं निष्कारण वाद होत असे. तर त्यामुळे आदी शंकराचार्यांनी लोकांमध्ये सामंजस्य राहावं, एकोपा राहावा म्हणून त्यांना सांगितलं की ह्या प्रतिकांवरनं तुम्ही एकमेकांशी वाद घालू नका. आणि म्हणून त्यांनी एकाच वेळेला 5 दैवतांची पूजा करावी असं त्यांनी सांगितलं. कोणते 5 दैवत? तर विष्णू, शंकर, गणपती, मग आपापली इष्टदेवता आणि सूर्यदेवता. आणि बघता बघता सगळ्या देशानं ही पंचायतन पूजा पद्धती स्वीकारली आणि लोकांमध्ये सामंजस्य निर्माण झालं. आणि मग त्याचबरोबरीनं पंचयज्ञाची संकल्पना आदी शंकराचार्यांनी मांडली. कोणते 5 यज्ञ? तर एक ब्रह्मयज्ञ म्हणजे काय, तर शिकणं आणि शिकवणं. म्हणजे त्यातून आपण कुणाचं ऋण फेडत असतो? गुरु ऋण त्यातनं फेडलं जातं. दुसरं आहे पितृयज्ञ. त्यामध्ये काय येतं? श्राद्ध करणं, तर्पण करणं वगैरे. मग यामध्ये आपण कुणाचं ऋण फेडत असतो? तर आपल्या पूर्वजांचं ऋण आपण फेडत असतो. श्राद्धाबद्दल मी असं म्हणेन की अगदी प्रत्येक वेळेला ते कर्मकांड जमेलच असं नाही, पण त्याची संकल्पना काय आहे ते लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या पूर्वजांनी आपल्याला जे संस्कार दिलेत, ज्यामुळे आपण एवढे चांगले वागतोय, चांगल्या मार्गावरनं आपली आयुष्याची मार्गक्रमणा चालू आहे, त्यासाठी त्यांना त्यांच्याप्रती आपण कृतज्ञ राहणं म्हणजे पितृ ऋण फेडलं जाणं.
त्यानंतर मग देवऋण येतं बरं का. देवऋण किंवा देवताऋण म्हणजे काय की सत्कर्म करणं. देवाचा अर्थ काय होतो तर चांगली कर्म करणं म्हणजे देवस्वरूप कर्म करणं. देव याचा अर्थ होतो प्रकाशक करणारं तत्व. त्यामुळे समाजासाठी सत्कर्म करून आपण देवतांचं ऋण त्याद्वारे फेडत असतो. मग येतो भूतयज्ञ. भूतयज्ञ म्हणजे काय? हा जो आपल्या आजूबाजूला निसर्ग आहे ज्याच्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी मिळतात, त्या निसर्गाप्रती, पशुप्राण्यांप्रती, त्यांच्या भोवतीसुद्धा नीट आदराची भावना ठेवून त्यांचं संरक्षण, त्यांची जोपासना करणं म्हणजे भूतयज्ञ. आणि शेवटचा जो आहे तो आहे नृयज्ञ किंवा मनुष्ययज्ञ. म्हणजे काय की अतिथीचा नीट मानसन्मान करणं. आपण समाजामध्ये जेव्हा मिसळतो तेव्हा नीट व्यवस्थित सगळ्यांशी वागणं, बोलणं म्हणजेच काय, आपण समाजाचं ऋण त्याद्वारे फेडत असतो. तर अशा प्रकारे जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की हे पंचयज्ञ म्हणजे दुसरं तिसरं काही नसून समाजातील सर्व घटकांचा यामध्ये विचार केलेला आहे. त्यांची काळजी कशी घेता येईल याबद्दल सुद्धा यामध्ये विचार केलेला आहे आणि त्याद्वारे प्रत्येकाचं ऋण फेडण्याचा पण विचार त्याद्वारे केलेला आहे. यज्ञ म्हणजे काय की आपण समाजाप्रती, देवाप्रती, देशाप्रती कृतज्ञ राहणं, त्यांचं ऋण मान्य करणं आणि ते आपल्याला जसं शक्य होईल तसं ते फेडणं म्हणजे यज्ञ ही संकल्पना आहे. तर अशा दृष्टीनं आपण जर यज्ञ ह्या संकल्पनेकडे जर बघितलं तर ते कर्मकांड जरी सध्या आपण करत नसलो तरीसुद्धा एका अर्थाने यज्ञकर्म हे अबाधितपणे चालूच आहे. कसं काय? आपापल्या स्वधर्माद्वारे, आपापल्या कर्तव्याद्वारे, आपापल्या नोकरी धंदा व्यवसायाद्वारे जो कोणी समाजासाठी काही करत असेल त्याच्याद्वारे यज्ञ ही संकल्पना चालूच आहे आणि ती चालूच राहील, कारण त्याच्यामध्ये सगळ्या दृष्टीनं मानवाचा विचार केलेला आहे, निसर्गाचा विचार केलेला आहे, समाजाचा त्यामध्ये विचार केलेला आहे. या व्यतिरिक्त सुद्धा भगवद्गीतेच्या अध्याय 4 मध्ये यज्ञाचे अनेक प्रकार आपल्याला आढळून येतील. काही एक दोन यज्ञाचे प्रकार मी तुम्हाला सांगते. एक म्हणजे आहे तपोयज्ञ बरं का. तपोयज्ञ म्हणजे तपस्या करणं, व्रत करणं, प्रार्थना करणं, हा झाला तपोयज्ञ. दुसरा आहे व्रतयज्ञ, ज्यामध्ये आपण एखादं व्रत किंवा एखादा नियम हा स्वतःवर लादून घेतो तेव्हा तो होतो व्रतयज्ञ. आणि तिसरा जो आहे तो द्रव्ययज्ञ बरं का. द्रव्ययज्ञ म्हणजे काय, जेव्हा मनुष्य आपल्या स्वतःच्या मिळकतीमधून समाजासाठी काही कार्य करतो, काही काम करतो, तेव्हा त्याला द्रव्ययज्ञ असं म्हटलं जातं. तर अशा प्रकारे ही भव्य दिव्य संकल्पना आपण जाणतेपणे काय किंवा अजाणतेपणे सुद्धा काय ती कल्पना आपण राबवतच आहोत, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेऊया. आणि त्या संकल्पनेमध्ये जे वेगवेगळे आदर्श असे विचार त्याच्यामध्ये गुंफलेले आहेत त्याचा आपण आदर करूया. इथे मी यज्ञ संकल्पना हा एपिसोड मी इथे थांबवते खरी, पण नेहमीप्रमाणेच मी तुम्हाला सांगेन की असे अनेक एपिसोड घेऊन मी तुमच्या भेटीला येणार आहे. परत एकदा तुम्हाला विनंती करते की तुम्हाला जर माझे कार्यक्रम आवडत असतील तर कृपया तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ही माझी विनंती आहे.